नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. बघा मित्रांनो, जस्ट आता हरिग्रामच्या अड्ड्यात पोहोचलोय मी आणि आपल्याला भेटलेले आहेत मित्र आपले. बघा, समाधान भाई आहे आपला आणि त्याच्याकडून आज आपल्याला सोय केलेली आहे वडापावची. मस्त आहे की सगळ्यांची सोय केलेली आहे बघा भरपूर आहेत. तुम्हाला जर वडापाव पाहिजे असतील गरमागरम तर तुम्हाला अड्ड्यामध्ये, प्रत्येक अड्ड्यामध्ये जात असतात काकी, नक्कीच घ्या तुम्ही वडापाव काकींकडून. वडापाव पण खूप छान असतात, टेस्टी असतात. बघा इथे चटणी असते की आणि इथे गरमागरम वडे काढलेले आहेत. मित्रांनो बघा, आपले मित्र सुद्धा आलेले बघा, आतिश आणि आपला भूषण भाई आलेला आहे. इकडे बाबा बसलेले आहेत बघा, लाल्या बैलाचे मालक, केवाले गावातील लहू शेठ बाबा. इकडे दादा आहेत, दादा पण बसलेले आहेत. दादा येतील का शकडा आज, काय वाटतं तुला?
काय जास्त येतील म्हणून वाटत नाही, कारण दोन ठिकाणी शर्ती आहेत ना, तिसऱ्या पण शर्ती आहेत आणि पावलेला सुद्धा शर्ती आहेत.
हा,
जमून आहेत, तिसऱ्या ओपन अड्डा आहे.
त्याच्यामुळंच मला वाटते मित्रांनो, आपल्या पण अड्ड्यामध्ये शर्यती होतील पण कमी होतील.
यायला पाहिजेत तसं. तर 5 वाजेपर्यंत बघू वाट, 5 वाजेपर्यंत येतच सगळे.
मित्रांनो बघा, इथे समोर तुम्हाला महादेवाची नंदी दिसत असतील केवाले गावातील. बघा समोर पाहू शकतायत. बघा आणखीन एक आहे इथे. आणि मित्रांनो तुम्हाला हा समोर लाल्या बैल दिसत असेल ना, हा मित्रांनो शर्यत खेळण्यासाठी खूप उत्साहामध्ये आहे बघा. मित्रांनो त्याचा म्हणणं आहे का लवकर लवकर शर्यत जमायला पाहिजे आणि शर्यत खेळायला जातो मी. बघा वाघ तयारीशी आहे, फक्त जोड द्या तुम्ही. लाल्या. मित्रांनो बघा, इथे सुंदर बैल आलेला आहे बघा, मित्रमंडळी आलेली बघा हरगमच्या अड्ड्यात. काय नाव त्याचा? बघा समोर दिसत असेल मोरा बैल आहे.
यो सुलतान, यो सैतान.
मित्रांनो तो व्हाईट वाला आहे ना सुलतान आहे आणि हा ब्लॅक वाला आहे ना शैतान आहे. कुठल्या गावचं बैल आहेत?
चिरवत, चिरवत.
शिरवत. कुठली साईडवरून पळतात?
हा, कुठली पण.
कुठली पण का? चारी गांधी.
चारी गांधी.
ओके. शर्यत जमलेली आहे का जमेल इथे?
जमून, जमून.
जमून. धन्यवाद मित्रा. मामा कुठल्या गावचा आहे?
मग तेच सांगतो तुला मी. बरं त्यांना.
कुठल्या गावचा? पाला. कुठला पाला?
काय नाव बैलाचं आपल्या? राणा. कुठल्या गावचा? वामजे गावचा. ओके. काय नाव आहे बैलाचा?
मास्टर.
मास्टर. कुठल्या गावचा? वामजे गावचा. मित्रांनो बघा, मास्टर बैल वामजे गावचा. बघा मित्रांनो, आपले बाबा सुद्धा आलेत बघा. मागच्या वर्षी या मैदानामध्ये मित्रांनो गुलाल बरेच घेतले होते. बाबा, या वर्षी कुठला बैल आणलाय अड्ड्यामध्ये आपल्या?
आता बघू आता.
नवीन उतरवलाय का कोणता?
नवीन उतरलेला घरी.
आता कोणता घेऊन आलाय?
सरपंच.
सरपंचाला. ओके. चला मित्रांनो, आता शाकडा वगैरे काढून घेत आहे बघा गाडीतून. बघा, बरेच पब्लिक आले आज अड्ड्यात. ही सर्व समोर दिसत असतील तुम्हाला आपल्या आकुर्ली गावातील मंडळी आहे. सरपंच आहे गाडीमध्ये, दादा आता सोडतोय. चला मित्रांनो, सरपंच बैलाला आता उतरवलेला आहे बघा मैदानामध्ये. काय बाबा सुद्धा आले तिकडे. बाबा, कुठून आले तुम्ही? वारदोलीवर. ओके. ते समोर पण महादेवाचे नंदी आहेत. बघू आता विचारून आपण, थोड्या वेळात माहिती भेटेल. सावकाश सावकाश सावकाश. चल. मित्रांनो बघा, समोर तुम्हाला महादेवाचे दोन नंदी दिसत असतील बघा. कुठले गावचे आहेत दादा हे? कुठले गावचे आहे? बघा मित्रांनो, वारदोली गावातील बैल आहे. का समोर जो महादेवाचा नंदी दिसत असेल हा बेलवली गावचा आहे. काय नाव आहे दादा?
जनार्दन पाटील.
जनार्दन पाटील यांचं आहे नाव. दुश्मन आहे बैलाचं नाव. आणि तो कोणत्या गावातील आहे?
वारदोली.
वारदोली गावातील. काय नाव आहे दादा?
विशाल पाटील.
विशाल पाटील यांचा अर्जुन महादेवाचा नंदी. हा कुठल्या साईडून पळतोय?
पब्लिक.
पब्लिक. ओके. आणि तो दादा?
कुठून पण.
कुठून पण. मित्रांनो, समोर दिसत असेल तो चारी गांधी पळतो. बघा, दोन महादेवाचे नंदी दिसत असेल सुंदर. आणि मित्रांनो, ही काका लोक आलेले आहेत. आणि इथे शेठ आहेत आपले.
मगर शेठ.
मगर शेठ. चला, शर्ती पाहायला भेटेल तुम्हाला. बरेच नंदी आल्यात.
मित्रांनो, हळूहळू बैला बरेच येत आहेत महादेवाची नंदी. नक्कीच तुम्हाला पाहायला भेटेल शर्ती चांगल्या चांगल्या. आणि मी पण शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. नाव वगैरे विचारतोय, मुलाखत वगैरे मित्रांनो नंतर घेऊ, जेव्हा शर्यत जिंकेल तेव्हा. पहिला तुम्हाला फक्त मी बैला वगैरे विचारणार आहे, नाव वगैरे म्हणजे माहिती भेटेल तुम्हाला पण, कोणता बैल कोणत्या साईडून पळातं आणि शर्यत जमायला पण तुम्हाला सोपं पडेल. मित्रांनो बघा, केवाले गावातील रायबान आलेला आहे बघा. बघा धीरजभाई यांचा बैल. धीरजभाई. मित्रांनो बघा, इथे महादेवाची नंदी तुम्हाला समोर दिसत असतील. बघा, तीन महादेवाची नंदी आहेत. दादा, कुठले गावचे आहे ते? आदई. काय नाव आहे याचं? कन्हैया. मित्रांनो बघा, आदई गावातील बैल आहे, कन्हैया नाव आहे महादेवाचं नंदी. आणि याचं नाव काय? देवा. कुठल्या गावचा? आदईचा का? बघा समोर मित्रांनो देवा बैल पाहू शकतात तुम्ही. आणि त्याचा पोपट. ओके. किती महिन्याचे आहे ते? आदत का? ओके. शर्ती झाल्यात का? पहिल्यांदाच का? ओके. बघा खूप सारी बैल आल्यात मित्रांनो. बघा आदई गावातील बैल आहेत सर्वही. मित्रांनो बघा, आपल्या गावातील वाघ आलाय बघा अड्ड्यामध्ये, समोर दिसत असेल तुम्हाला. बघा तयारीशी आहे फुल जागवाड आपला. बघा, आपला दादा आहे आणि इकडे भूषण भाई आहे. बघा आता इथेशी आपण धावणार आहे बघा. बघा मित्रांनो, बघा आवाज देतोय जागवार. बघा मित्रांनो, बघा बैलगाडी शर्तीमध्ये बघा नाद बघा किती आहे. बघा बैलाचा कासरा घेऊन आले भाई, लाजतोय हा भाई. रोशन भाईचा पोरगा आहे भाई. बाबू, काय नाव आहे तुझ्या बैलाचा? जागवार. आवडतं का तुला? <laughs> लाजतोय ना. आता आपण धावणार आहे हो. ते समोरच खूप सारी बैल आलेत बघा. इथे समोर तुम्हाला दिसत असतील, समोर तुम्हाला वामजी गावातील बैल आहेत, इथे आपल्या गावातील बैल आहे.
इकडे बघ रे कॅमेरे को. बघा गावातील महादेवाची नंदी आहेत बघा, इथे बसलेले आहेत रिलॅक्स मध्ये दोन, विघ्नेश पाटील यांचे आणि मित्रांनो काल्या यांचे बैल आहेत बघा दोन. मित्रांनो बघा आपले बाबा सुद्धा आले आहेत बघा शर्यत बघायला. बघा
बोल ना आता वरती गाड्या बघ.
आपला बहीण नेला तिकडं ना पिसारला.
पिसरायला नेला का?
पिसारला नेला बहीण. मी इकडं आरवारमाना आलाय का नाही, पिसारला गेला. तो आणि दोन आठ आहेत ना, दैडीला आट आहे.
ओके ओके.
कर्जत.
आता दाखव ना गाड्या, दाखव ना वरती.
आज आज चक्र आला तू इथं भरपूर दोन आठ आहेत ना.
मित्रांनो बघा आपले गावातील बैल बघा इकडं समोर तुम्हाला दिसत असतील बघा, सरपंच राणा, इकडे बघा सर्जा, बघा भरपूर बैल आलेत बघा. इकडे पण बैल आहे, वाघ बघा, वाघ आहे मित्रांनो समोर बघा. इकडे पण बैल आहे महादेवचा. आणि इकडे बघा मित्रांनो झाडाखाली आपले निल्याला बांधून ठेवलाय बघा. बघा तयारीशी आहे वाघ निल्या, निल्या बघा समोर बघा. आता मस्त आहे की बसलेला आहे, उभा आहे इथे शांत.
अख्खे गावात रागीत फक्त निल्याची.
बघा बाबू, बाबू काय सांगतोय, निल्याचा स्वभाव काय आहे?
अख्ख्या गावात फक्त निल्याच भारी आहे.
भारी आहे का एकदम. मित्रांनो बघा एक शर्यत जमलेली आहे बघा, तुम्हाला पाहायला भेटेल आता शर्यत. बघा मस्त जोडे गेले वरती. आता मी विचारणार आहे आपल्या पंचांना कोणती जोडी आहे, मला काय माहिती नाही कारण की मी आलेलो आहे जस्ट. बघू नाव वगैरे विचारू कुठली जोडी गेले कुठली नाही. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यामधून दाखवतो आज कोण कोण पब्लिक आलेली आहे आज अड्ड्यामध्ये. कंटिन्यू बघत राहायचं आहे मित्रांनो. आज जास्त काही शकडा आलं नाही कारण की पिसरायला पण शर्ती आहेत, दोन ठिकाणी शर्ती असल्यामुळं गाड्या कमी आल्यात, पण शर्ती तुम्हाला पाहायला भेटतील, नक्कीच तुम्ही एन्जॉय करा. बघा पब्लिक भरपूर आल्यात बघा आज अड्ड्यामध्ये शर्तीचा आनंद घेण्यासाठी. बघा इथं समोर पण इकडे आपले आयोजक आहेत बघा, आपले गुल्लाल होणारे आणि गुल्लाल भेटते यांच्याकडे. आपले जनार्दन काका, आपले इथे हनुमान घरात काका आहेत आणि इकडे पंच आहेत आपले. ही आहे मित्रांनो फाटी बघा. आता कुठल्या जोडे गेल्यात वरती? आदयची का? ओके.
मित्रांनो बघा, आता काकांनी सांगितल्याप्रमाणे वरती दोन जोडे गेलेले आहेत, आदई गावातील आणि वामजे गावातील जोडी गेलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटेल, फेरा फेरा असेल किंवा शर्यत असेल नक्कीच पहा तुम्ही. मित्रांनो बघा आता जोडी आलेले बघा, तुम्हाला समोर दिसत असेल बघा, स्पीड बघा, तुम्हाला दिसेल स्पीड किती आहे बैलाचा, दाखवतो बघा. बघा, जोडी आली बघा, बघा स्पीड बघा भरपूर आहे. एक काय नाव आहे आपल्या बैलांचं, नाव काय? लाल्या. आणि तो चॉकलेट. कुठली गावचं? आपलंच ना? बघा बघा मित्रांनो, चला आता आपली जोडी चाललेली आहे सर्जा आणि राणा. चला फेरा फेरा दिसेल बघा तुम्हाला, सुंदर फेरा. राणा राणा. ए दीदी मायरा सुद्धा आले बघा आज शर्यत बघायला. मायरा काय आंबा कुठे? आंबा दाखव. आ दीदी इकडे आहे ऐरॉन खाली. चला मित्रांनो बघा शर्यत जमलेली आहे बघा तिकडे समोर जागवारची शर्यत जमलेली आहे आपल्या गावातील. तर तुम्हाला शर्यत पाहायला भेटणार आहे बघा. आता इथे समोर आहे ना तुम्हाला जोड्या झुपताना दिसत असतील बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला जोड्या बघा. बैला इथे समोर मस्त की आलेले आहेत.
तो बघ अंडे ना अकल जर वापरतो.
मित्रांनो समोर तुम्हाला जोड्या दिसत असतील ते वारदोली गावातील जोडी आहे. आता बघा स्वतः मित्रांनो मालक बघा आपल्या जागवार बैलाला आता तयार करीत आहेत बघा शकड्याला झुपासाठी. बघा इकडे भाऊ आहेत, राजा भाऊ. मित्रांनो बघा ती समोर आपल्याला जोडी दिसत असेल, ती जोडी लागलेली आहे या जोडीला. भाई आलं वाघ, आलं वाघ, वाघ
जमले का पण?
बघा वाघ. हा, काल्या भाई, काल्या भाई आला बघ, काल्या भाई, काल्या भाई आला बघा, एकच बादशाह काल्या भाई. स्पीड बघा मित्रांनो, स्पीड बघा बैलाचा बघा.
मोठाला बालका.
बालका पण आपला.
मित्रांनो नमस्कार, आपण आज आहे हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. मित्रांनो आज व्हॉट्सअपद्वारे शर्ती जमलेल्या आहेत. तर मित्रांनो तुम्हाला शर्यत पाहायला भेटेल. शर्यत असणारे मित्रांनो मैत्रीपूर्वक लढत पाहायला भेटेल. नक्कीच तुम्ही पहा शर्यत, एन्जॉय करा. आता मित्रांनो आपण धाग्यावरती आहोत बघा, उद्या सामने विजय दिले जातात त्या ठिकाणी उभे आहोत आपण. आता इथून शूट करणार आहे आपण शर्यत, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा व्लॉग. मंडळी बघा धाग्यावरती भरपूर पब्लिक आलेली आहे आपल्या गावातील आणि आजूबाजूच्या गावातील पण भरपूर मंडळी आली आहे बघा. पूर्ण मंडळी पाहू शकतात तुम्ही, भरपूर आहेत बघा. मित्रांनो इकडे तुम्हाला दाखवतो, दीदी सुद्धा आलेली आहे बघा. इकडे बघा दीदी आहे, इकडे आपली मंडळी आहे. इथे आता जस्ट आता धागा लावून घेणार आहे आपण बघा, धागा येते. चला आपल्या गावातील पण जोडी चाललेली बघा. दाबायला पाहिजे. दाबली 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 दाबली, आले आता आले. उपटा टाकतो वाटतं. चला चला केवाले गावातील चालले जोडी बघा मित्रांनो. बघा आता बघा पब्लिक, बघा पब्लिक. चला चला भरपूर पब्लिक आहे बघा. अंजीर बैलाचे कट्टर समर्थक राधे बैलाचे सचिन ओपी.